वानखेडे कालच्या लाईव्हमध्ये बुकली की एखादी महानबाई असं बोलली, एक महानबाई असं बोलली की येशीमध्ये लॉजवर राहते, पण ती बाई स्वतःच लॉजवर काम करते मग तिला सगळे तसेच दिसत. मान्य आहे ना? मी लॉजवर फक्त कामच करते, शरीराची भूक नाही भागवायला येत. आता ती करत असेल नसेल सोड, पण तुझ्या म्हणण्यानुसार लॉजवर मी कष्ट करते पोटासाठी, तुझ्यासारखं पैसे जमवण्यासाठी किंवा बाकीच्या शरीराची भूक भागवण्यासाठी लॉजवर येत नाही. तुझा असं काम झालंय बाई, खालची रिकामी वरचीला काय कमी. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये तेवढा एकच मुद्दा नव्हता मांडला की तू लॉजवर आहेस म्हणून. खूप काही मुद्दे मांडले बाई, खूप काही. संतोष भैया देशमुखाचा पण मुद्दा मांडला, कारण तो नाही तू घेतला समाजाच्या समोर. सोमनाथ दादाचा पण मुद्दा मांडला की जे तू संविधानाचा, हा भारत देश संविधानानं मला अधिकार दिलेत, हा देश संविधानावर चालतो आणि मी संविधानानं अधिकार दिले म्हणून बोलते, असं तू वरडून वरडून तर समाजाला सांगती, पण तुझे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. इकडं सांगती की संविधानानं अधिकार दिलेत म्हणून मी बोलते आणि एकीकडं कायद्यात बदल करा ही वरडून वरडून सांगतीस तू. म्हणजे तू जेवढं दाखवती ना तेवढं नाही तुझं प्रेम संविधानावर, तुझा तिरस्कार आहे उलट. कारण तुझ्या शब्दात तोंडात असे शब्द आले नसते कायद्यात बदल करा म्हणून. कुणाचा बाप हळ झालेला नाही आणखीन की कायद्यात बदल करणारा किंवा संविधानात बदल करणारा. हा, ते संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलंय माय, आणि तेवढं ज्ञानी व्यक्ती जन्माला येणे नाही आत्ता, कारण त्यांच्या ज्ञानाची बराबरी अख्ख्या भारत देशात नाही तर जगात कुणी करणे नाही, जगात. आणि तू ते कायदे बदलायचं भाष्य करतीस. मी तर वेळोवेळी हीच म्हणले, कायद्यात बदल नाही तर जे कायदे चालवतात सध्या त्यांच्यात बदल करणं गरजेचं आहे, त्यांच्यात बदल केलं पाहिजे. कायदे योग्यच लिहिले आहेत, संविधान हे एक नंबर संविधान लिहिलेलं आहे, पण ती जी पुढं चालवतात ना लोक ते चुकीच्या मार्गाने चालवत आहेत. आणि तू ही वरडून वरडून सांगती की हा देश संविधानावर चालतो, ही कायदे कडक आहेत किंवा वगैरे वगैरे जे वरडून सांगती, मग त्याच संविधानाचं रक्षण करताना सोमनाथ दादाला उचलून नेलं आणि जिथं आपण आपण सुरक्षित आहोत असं समजतो त्याच ठिकाणी त्यांना खूप विचित्ररित्या हाणमार केली आणि हाणमार करत असताना त्यांचा मृत्यू झाला असं हॉस्पिटलचे रिपोर्ट आले. मग त्या सोमनाथ दादांचा विषय तू का नाही घेतला तुझ्या आंदोलनामध्ये ग, की असे अत्याचार अन्याय बंद झाले पाहिजे म्हणून? तुला जरांगे पाटलांचा विषय घेणं महत्त्वाचं वाटलं, SIT चौकशी व्हावी म्हणून. अगं ती तर होईलच की, ती तर होईलच.
पण सोमनाथ दादांचा विषय की ज्या संविधानाचं रक्षण करताना हे सगळं घडलं त्यांचा विषय घ्यावा, त्याच्यावर नाही तू भाष्य केलं. दुसरी गोष्ट म्हणजे मी हा पण मुद्दा काल मांडला होता, तो मुद्दा तुला नाही महत्वाचा, तो नाही सांगितलंस की तू असं बोलली म्हणून. तू फक्त एवढंच सांगितलं की हिनं लॉजवर येशी रूममध्ये थांबली म्हणले ना, एवढंच फक्त बरं तुला सांगायचं कळालं ग. हां, इतकंच बोलली आणि ती लॉजवर काम करते. मी हे पण बोलले होते ना, संविधानाचं रक्षण करत असताना सोमनाथ दादाचा पोलीस स्टेशनमध्ये मारहाण झाली, तो विषय हिनं नाही घेतला, हे पण बोलले होते. जरांगे पाटलांचा विषय घेणं हिला महत्त्वाचं वाटलं, पण ही विषय. दुसरी गोष्ट, संतोष भैया देशमुखांना खूप घाणेरड्या प्रकारे मारहाण झालेली, खूप घाणेरड्या प्रकारे, तो पण विषय तू नाही घेतला, हे पण मी बोलले होते, पण तुला हेही सांगणं महत्त्वाचं नाही वाटलं. तू फक्त विषय कोणता सांगितला की ही लॉजवर थांबली, मी एवढंच बोललेलं तू विषय सांगितलास. मग बाकीचे अनेक कोपर्डीताईचं प्रकरण सांगितलं मी, परत ती आता स्वारगेटला झालेला महिलांवरचा त्या पुरीवरचा अत्याचार होता, ही अशा अनेक अत्याचार, त्याचं एकही तू कुठं पोस्टर नाही लावलं, ही बी विषय मी बोलले होते, पण तू ही विषय नाही घेतले. फक्त तुला महत्त्वाचा वाटला की ही येशीमध्ये आरामात लॉजवर लॉज बुक करून राहतील, आंदोलन करते, मी एवढं बोललेलं तेवढंच बरं तुला सांगायचं कळालं ग. तू जाऊ दे, तुला जेवढ्या घाण भाषेत बोलावं ना त्याच्यापेक्षा तू घाणेरडी बाई आहेस. आणि बघू, माधुरीताईला विनंती करते, माधुरीताई, हे आंदोलन चुकीच्या प्रकारचं आहे. हे आंदोलन महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी नाही तर वैयक्तिक स्वार्थासाठी आहे. पण जे महिलांवर अन्याय झालेले आहे ते अन्याय उघडकीस आणण्यासाठी आपण काहीतरी पाऊल उचलणं गरजेचं आहे. ज्या वेळेला तुम्ही ते पाऊल उचलाल त्यावेळेला मला नक्कीच सांगा, मी तुमच्यासोबत असणारच आहे. कारण ज्या प्रकारे महिलांवर एकीकडं अत्याचार अन्याय करायचे, दुसरीकडं फक्त स्वतःसाठी स्वतःचे थंबनेल म्हणा, फक्त स्वतःसाठी आणि स्वतः दुसऱ्याच्या बाबतीत घाणेरडे थंबनेल राजकीय नेत्याच्या बाबतीत घाणेरडे थंबनेल ठेवायचे, समाजकार्य करणाऱ्याच्या बाबतीत घाणेरडे थंबनेल ठेवायचे आणि त्यांना जे इतर बायका आहेत तिच्या विरोधात बोलणारे त्या बायकांचे नावं जोडून बोलायचं. म्हणजे कुठंतरी लेडीजवर अन्याय करणारी बाई फक्त नाव सांगते की मी लेडीजसाठी पुढं आलेले आंदोलन करत आहे, पण हे आंदोलन लेडीजसाठी नाही तर तिचं वैयक्तिक तिची एडिटिंग होती म्हणून आंदोलन आहे, कारण त्या पोस्टरवरून तर हेच सिद्ध होतं. तर मी माधुरीताईला म्हणते की आता माझ्यापेक्षा जास्त तुम्हालाच माहिती आहे, कारण त्यावेळेला, आणि खरं सांगू तुम्ही वकील आहेत, कायद्याची माहिती तुम्हाला आहे सगळं, म्हणजे जे काय असेल मला पण आहे, पण तुमची इतकी नक्कीच नाही. तर ती माहिती तुम्हाला आहे की बाबा असे आंदोलनं चुकीच्या मार्गानं जर आंदोलन केलं तर काय होतंय किंवा स्वतःसाठी करून समाजाची दिशाभूल केली तर काय होतंय, ही सगळी थोडी तुम्ही सविस्तर माहिती घ्या आणि पुढचं पाऊल उचलायला चालू करा. आणि ज्या ज्या महिलांवर तुमच्या साईडला अन्याय अत्याचार झाले त्या महिलांचे थोडे पुरावेसहित सोबत घ्या. आझाद मैदानावरच्या पोलीस स्टेशनला आपण जाऊन भेट घेऊयात आणि जे काही मुद्दे आहेत आपण तिथं मांडूयात. एवढीच माझी एक कळकळीची विनंती आहे. कारण एखादी गोष्ट चुकीच्या मार्गानं जात असेल आणि आपल्याला हे माहीत असून सुद्धा गप्प बसणे ही चुकीचंच आहे. तर बघा, एक मी माझं मनातलं तुम्हाला बोलले, पुढचं आता तुम्ही ठरवा.